इथं बार्शीत पण परिस्थिती तशीच आहे ना, दोन समाजाचे नेते इथं उभा राहतात. मग माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी करणार काय? मी माझ्या जातीला इमानदार आहे. मी आदरणीय राजभाऊ राऊतांना पाठिंबा देणार. मी स्वतः राजभाऊ राऊतांना विनंती केली माझ्या संघटनेच्या माध्यमातून की राजभाऊ तुम्ही जावा, आदरणीय मनोज दादा तिथं उपोषणाला बसलेले आहेत, तुमचे देवेंद्र फडणवीस साहेबाचं चांगलं जमतं, कारण तुम्ही अपक्ष आमदार आहेत, तुम्ही जावा, तुम्ही तिथं लीड घ्या. आदरणीय राजभाऊ गेले, त्यांनी 2-3 वेळा 4-5 आमदार घेऊन गेले, त्यांनी त्यांची काय भाषा झाली, त्यांची त्यांची काय चर्चा झाली, सगळं पूर्ण महाराष्ट्राने बघितलेलं आहे. ह्याचा अर्थ अण्णा शिंदे राजभाऊचं ऐकून तुमच्या विरोधात उभा राहिला असं नाही. मी आजही मनोजदादा जरांगे पाटलाच्या सोबत आहे, कालही होतो आणि उद्याही राहणार आहे. परंतु काही लोकांनी विनाकारण त्याचं भांडवल करून या अण्णा शिंदेला विनाकारण मनोजदादा जरांगे पाटलांच्या विरोधात उभा करू नये, एवढी माझी समाजाला कळकळीची विनंती आहे. माझी जी मागणी आहे की मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळालंच पाहिजे आणि ते मिळणारच.
पण दादाने काल बाईटमध्ये एका की बार्शीमध्ये सभा घेऊन तुमच्या शंक्याला आम्ही उत्तर देऊ हे म्हणले, तर तुम्ही त्याला तयार आहात का?
हा, अवश्य मी स्वागत करीन, स्वागत करीन. त्यांनी जर आले आणि त्यांनी बार्शीतच यावं. त्यांनी बार्शीत येऊन माझ्या जी शंका मांडलेल्या आहेत, माझ्या शंका जे आहेत त्यांचं त्यांनी स्वागत मला उत्तर द्यावं, काय प्रॉब्लेम नाही. पण त्याच्या आधी मला 9 तारखेच्या आत तुम्ही कळवा, अगोदर उत्तर द्या आणि पुन्हा बार्शीत या, अन्यथा तुम्ही याच्यामध्ये बाकीचे राजकारण करता कामा नये. समाज समाजाच्या अंगावर चाललाय आज, अन्यथा समाज समाजाच्या अंगावर चाललेला आहे.